नाही मित्रांनो, असा पद्धतीचा संदेश आज आपण या निमित्तानं दिला. या पदयात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भुदरगड राधानगरी आजरा विभागाचे आमदार मान्य प्रकाशराव आबिटकर, आमचे सहकारी मौनी विद्यापीठाचे सदस्य अलकेश कांदळकर, पक्वान्ना देसाई, मान्य सचिनदादा घोरपडे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, या ठिकाणी आता जाधव गुरुजींचं आगमन झालेलं आहे. सर्वच पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनीनो, आज या ठिकाणी अतिशय ताकदीनं, शक्तीनं भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी भुदरगड तालुक्यातल्या युतीच्या ताकदीचं दर्शन आपण घडवलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये तेवीस एप्रिलला जे मतदान होणार आहे, या मतदानामध्ये संजयदादा मंडलिक यांचा विजय या पदयात्रेच्या निमित्तानं निश्चित झालेला आहे. मित्रांनो, आज मी आपल्याला सांगू इच्छितो, गेले पंधरा दिवस सातत्यानं आपले सर्व कार्यकर्ते तन मन धन अर्पून या प्रचाराच्या कार्यामध्ये सक्रिय सहभागी झालेले आहेत. या सर्व प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग अतिशय मोलाचा आहे. फक्त आता मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की उद्याचे दोन दिवस फक्त आपल्यासाठी बाकी आहेत. उद्याच्या दोन दिवसामध्ये या प्रचार यंत्रणेला जितकी आपण ताकदीनं आणि शक्तीनं गती दिली, या यंत्रणा ही अशाच पद्धतीनं तेवीस तारखेपर्यंत मतपेटीमध्ये ज्यावेळी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती सर्व मतदारांची मतं बंद होतील, त्यावेळीच आपण या ठिकाणी विश्रांती घ्यायची आहे. आज खऱ्या अर्थानं एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी या गारगोटी शहरामध्ये ज्योतिबाचा, इंदुबाईचा आशीर्वाद घेऊन जी आपण पदयात्रा काढली, या पदयात्रेचा प्रतिसाद म्हणून आपण प्रचंड संख्येनं उपस्थित आहे. आज जरी या रणरणत्या उन्हामध्ये आपण तापत असताना सुद्धा या पदयात्रेला प्रतिसाद दिला असला तरी उद्याच्या काळामध्ये या सरकारच्या मध्ये माध्यमातून विकासाच्या सावलीत जर आपल्याला राहायचं असेल तर आजचा आणि उद्याचं ऊन आपल्याला सहनच करावं लागेल. याशिवाय दुसरा पर्याय मित्रांनो आपल्यासमोर राहणार नाही. उद्याच्या काळामध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली असेल, माननीय प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाखाली असेल, देवेंद्र फडणवीस, त्यानंतर नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर माननीय संजय दादा मंडलिक यांचा विजय आपल्याला निश्चित करावा लागेल. एवढीच विनंती या प्रचार सभेच्या पदयात्रेच्या निमित्तानं मी करतो आणि आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
अरे फिर से मोदी आएगा, सबके दिल पे छा जाएगा. अरे फिर से मोदी आएगा रे, आएगा रे, आएगा, सबके दिल पे छा जाएगा रे, छाएगा रे, छाएगा. अरे फिर से मोदी आएगा, सबके दिल पे छा जाएगा, फिर से करेगा सारा इंडिया दिल से स्वीकार फिर एक बार मोदी सरकार. मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से, मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से.
मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से, मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से. महंगाई को जिसने जड़ से उखाड़ा, मोदी हमारा है सबका ही प्यारा. डिजिटल इंडिया को जिसने बनाया, मोदी हमारा है सबका सहारा. फिर आएगा बहुमत इनका, सब है तैयार, फिर एक बार मोदी सरकार. मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से, मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से, मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से, मांगे इंडिया दिल से मोदी को ही फिर से.